Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड तालुक्यातील पांधन रस्त्यावर चिखलांचे साम्राज्य. जवळा, मोरहार, सरेगाव, निवघा, जवळा फाटक, दुधनवाडी, पाथरड, बोरगाव. मुदखेड तालुक्यातील जवळा ते निवघा जाणाऱ्या पांधन रस्त्यावरील चिखलांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भयानक परिस्थितीचा, चिखलांचा सामना करावा लागत आहे. तरी शासकीय अधिकारी झोपेत आहेत असे दिसत आहे. या रस्त्यांची दुरवस्था, शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी आज सुद्धा पांधन रस्ते नसल्यामुळे शेतकरी मात्र त्रासदायक परिस्थितीचा सामना करताना दिसत आहेत. मोठ्या शहरांना जोडण्यासाठी महामार्ग जरी निर्माण झाले तरी सुद्धा सध्याची परिस्थिती बघितली तर आज सुद्धा ग्रामीण भागातील खेडेगावात व शेताकडे जाण्यासाठी रस्ते उपलब्ध नाहीत. मोठ्या प्रमाणावर निधी येऊन सुद्धा कामे मार्गी लागत नाहीत, हे मोठे दुर्दैव दिसत आहे. खरंच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल का? विकासाच्या नावाखाली कोट्यावधी निधी येतो, पण हा निधी कोठे गडप होऊन जातो हे लक्षात येत नाही. शासकीय अधिकाऱ्यांना मलिदा लाटायला मिळतो का, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
जय शिवराय. मुदखेड तालुक्यातील रस्त्याची अत्यंत दुरवस्था. जर बघितलं तर हे सरेगाव जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. तरी असेच मुदखेड तालुक्यातील खूप रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. त्याचं पांधन रस्त्यावर असे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे की शेतकऱ्याला शेताकडे येण्या जाण्यासाठी रस्तेच नाही. निधी येऊनसुद्धा निधीचा योग्य पद्धतीने उपयोग होत नाही. निधी येऊन सुद्धा निधी कोणाचा तिजोरीत जाते हे लक्षात येत नाही, आतापर्यंत लक्षात आलंच नाही. अशोकराव चव्हाण साहेबां यांचा निधी येतो, पण निधी हा लोकांच्या विकासासाठी निधी येतो की सामान्य जनतेच्या विकासासाठी निधी येतो की सरपंचाच्या विकासासाठी निधी येतो की अशोकराव चव्हाण साहेब यांनी पाळलेल्या बागडबिल्ल्याच्या विकासासाठी निधी येतो, हे आतापर्यंत लक्षात आलं नाही. कारण हे निधीचा योग्य पद्धतीनं उपयोग झाले नसल्यामुळे रस्त्यांचे अत्यंत रस्त्यामध्ये खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तरीसुद्धा शासकीय अधिकारी लक्ष देणे योग्य समजत नसल्यामुळे हे असे रस्त्यांचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं होत आहेत. आज सध्याची जर परिस्थिती बघितलं तर असेच अनेक भागामध्ये विविध माध्यमातून कामं आलेले आहेत. तरीसुद्धा ते कामाचे योग्य पद्धतीने कामे होत नाही. कारण या लोकांकडून कामे होत नाही, त्याची सखोल चौकशी का होत नाही? असेच बघितलं तर रस्त्याकडे शेतकऱ्याकडे जाण्यासाठी पांधन रस्ते खूप दिवसापासून 25 वर्ष झालं वारंवार निवेदनं देऊनसुद्धा काही रस्त्याचे कामं मार्गी लागले नाही. चिखलाचं साम्राज्य अनेक दिले नाही. रोजगार हमीमधून बजेट येऊनसुद्धा ते रस्त्याचे काही कामं झालेच नाही. तरीसुद्धा सखोल चौकशी एकाही अधिकाऱ्यांना जातीने येणं योग्य समजत नाही, जातीने येऊन योग्य समजत नाही.
तरीसुद्धा कोणीही आमदार, खासदार इथे कोणी लक्ष देणे योग्य समजत नसल्यामुळे शेतकऱ्याला येण्यासाठी जाण्यासाठी अत्यंत दुःखमय पद्धतीचा सामना करावा लागत आहे. तरी वरिष्ठ अधिकारी या जातीने लक्ष देऊन सखोल चौकशी करशील का जे?